नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील जानकी ऋषिकेशच्या जोडीला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतानाही दिसत आहे. मात्र असे असतानाच मालिकेतील जानकी ही आता तिच्या गावी गेली आहे. जानकी म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे सध्या मालिकेतून ब्रेक घेऊन नवऱ्यासोबत गावी पोहोचली आहे आणि याबाबत रेश्माने स्वतः सोशल मीडियावर फोटो शेअर करत माहिती दिली आहे. रेश्माच्या या फोटोंमध्ये ती आणि तिचा नवरा पवन हे दोघेही दिसत आहेत. गावाकडची गुलाबाची शेती आणि या सुंदर शेतात दोघांचे हे खास फोटोशूट चाहत्यांचे लक्ष वेधून घेत आहे. रेश्मा शिंदेने साऊथ इंडियन असलेल्या पवनसोबत लग्नगाठ बांधली आहे. मात्र दोघेही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात आणि आता दोघेही सुट्टी घेऊन गावी गेले असून गावाकडची लाईफ एन्जॉय करत आहेत. तर अभिनेत्री रेश्मा शिंदे आणि पवनची जोडी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.